नमस्कार मैत्रिणींनो, आज ना मी कारल्याची भाजी बनवणार होती थोडीशी वेगळ्या पद्धतीने. मी व्हिडिओ बनवला, रेसिपी जी बनवली त्यांचा व्हिडिओसुद्धा शूट केला. म्हटलं जर चांगली जर बनली भाजी, सर्वांना आवडली तर नक्कीच अपलोड करूया. सर्वांनी खूप छान लागली, टेस्टी बनली होती. थोडीशी वेगळ्या पद्धतीने, तेच मसाले फक्त थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवली म्हणून खूप छान बनलेली होती. त्यासोबतच मी ते साधी खिचडीसुद्धा बनवलेली होती, पिवळी खिचडी खूप छान लागते अशीसुद्धा. काही नाही, तेल गरम करून घेतलं, जिरे मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता कांदा टाकून घेतलेला आहे. थोडी हळदी पण टाकून घ्यायची, हळदीसोबतच इथं टमॅटो पण टाकून घेतलेला आहे मी. आता या फोडणीला तयार होऊ देऊ, तोपर्यंत मग मी काय केलं होतं, हे कारले होते ना थोडे स्वच्छ पाण्याने साफ करून घेतले. त्यानंतर त्यांचे ना वरचे देठ मी कापून घेतलेले होते, वरचा भाग चारही कारल्यांचा अशाच पद्धतीने. तुम्हाला जेवढे बनवायचे असतील ना तुम्ही तेवढे बनवू शकता, पण चारहीपैकी ना एक कारलामध्ये खराब निघालं म्हणून मी तीनच कारल्यांची ही रेसिपी बनवली होती. मला चार कारल्यांची रेसिपी पण ते खराब झालं. त्यानंतर आहे ना कारल्याला आपण ज्याप्रमाणे वांगे बनवतो ना त्याप्रमाणे असं मध्ये चार भाग देऊन दिले. नंतर जो कारल्याचा कडवट भाग असतो ना मधला, तो पूर्णपणे इथे मी काढून घेतलेला होता. हे कारले ना मोठे होते म्हणून त्याचा बिया बियासुद्धा मोठ्या मोठ्या होत्या. तुम्ही जर छोटे छोटे कारले घेतले असणार ना तर तुम्ही ते नाही काढलं तरी चालणार आहे, पण तुमच्या घरात जर जास्त कडवट वाटत असतील तर तुम्ही ते काढूनच घ्या, म्हणजे पोटात तरी जातं फेकण्यापेक्षा. आता आहे ना चारी कारल्यांना अशाच प्रकारे ना मध्ये काप देऊन हा मधला भाग काढून घ्यायचा आहे. नंतर एका वाटीमध्ये ना मी पाणी घेतलेलं होतं एक ग्लासभर, थंडच पाणी आहे म्हणजे आपलं जे रूम टेम्परेचरवरचं असतं नळाचं पाणी. थोडीशी हळदी आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाला थोडंसं पाण्यामध्ये वितळून घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आहे ना आपण कापून घेतलेले कारले आहेत ना ते डीप करून कमीत कमी पाच ते दहा मिनटं त्याला असंच ठेवून देऊ. म्हणजे कारल्यामध्ये राहिलेला जो थोडाफार जो वास असतो किंवा जो कडवटपणा असतो ना तो हळदीमुळे आणि मिठामुळे पूर्णपणे निघूनसुद्धा जातो आणि कारले खूप टेस्टी बनतात. म्हणून तुम्ही ही ट्रिक वापरून नक्की ही कारल्याची भाजी एकदा करून बघा, अजिबात कडू लागत नाही, खूप छान आणि सुंदर अशी ही भाजी बनते. त्यानंतर ना मी गॅसवरती कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेलं होतं. एकच चमचाभर तेल टाकलं, छोटा चमचा, आणि त्यामध्ये ना जाड मोठे कांदे कापून टाकून घेतलेले होते. कांद्यांना ना तेलामध्ये छान परतून घेऊ, त्याचा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यासोबतच ना थोडेसे जास्तही नाही, थोडे खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत मी सुक्या खोबऱ्याचे, आणि भरपूर सारा लसूण. खोबरं एकदम ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालणार आहे, फक्त मी जास्त नाही थोडंच टाकलं आहे टेस्टसाठी. आणि थोडंसं आलं आणि छोट्यावाल्या तीन मिरच्या टाकलेल्या आहेत मी. यांना पूर्णपणे तेलामध्ये फ्राय करून घेऊया.
साधी कारल्याची भाजी कांदे टाकून बनवली कोरडी की तीसुद्धा खात नाही, म्हणून मी आज आहे ना ही अशा पद्धतीने बनवणार होती. कारले बघितलं का सर्वांचे नाकच फिरलं जातं, पण जेवढं कारलं कडू असतं ना तेवढं आपल्या शरीरासाठी किती फायदा होतो. वेट लॉससाठी किंवा डायबिटीस असेल ना तर तुम्ही साधं सकाळी कारल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून तो साधा ज्यूस करून जरी पिला ना तरी तुमची डायबिटीस म्हणजे शुगर एकदम कंट्रोलमध्ये राहते. त्यानंतर हा मसाला आहे ना मी भाजून झाल्यावरती मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेतलेला आहे आणि त्यापैकी तुम्ही बघू शकता जास्त तेलसुद्धा लागलेलं नाही. नंतर दोन मीडियम साईजचे टमॅटो होते ना ते चॉप करून घेतलेले होते. टमॅटोना ना खूप छान कलर होता म्हणून पेस्टसुद्धा एकदम मस्त बनली होती. आता याला थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरच्या जारमध्ये त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर एक कारले घेतलेले होते, जे हाताने प्रेस करून त्याचं व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आहे आणि ह्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे कारले इथं तळून घ्यायचे आहे. मी त्या आधीच्या तेलामध्ये अजून एक चमचाभर तेल टाकलेलं होतं, म्हणजे कारले तेलामध्ये व्यवस्थित तळले जातील आणि तळून घेतल्यामुळे ना कारल्यांची टेस्टच बदलते आणि खूप भारी लागतात. आता हे तिघही कारले अशाच प्रकारे तुम्ही इथे हे तळून घ्या आणि तळून घेतल्यामुळे कारले अर्धे शिजूनसुद्धा जातात, म्हणून नंतर जास्त शिजवायला वेळसुद्धा लागत नाही आणि क्रिस्पी बनतात कारली ह्यामुळे. आणि त्याच्यामध्ये तेल उतरल्यामुळे ना भाजीमध्ये सुद्धा त्याला एकच चवच येते. दोन कारले तळून झाल्यावरती नंतर एक उरलेलं कारलंसुद्धा मी ते तळून घेतलेलं होतं, ते काढून घेतलं तळून. नंतर परत त्याच तेलामध्ये मी जिरे टाकून घेतलेलं आहे. आता इथं मी वरून तेल अजिबात टाकलेलं नाही, त्या हळदी आणि लाल तिखटसुद्धा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. एक चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि आपण तयार करून घेतलेली पेस्ट टाकायची आहे. टमॅटोमुळे ना खूप छान कलर आला होता पेस्टला, कारण टमॅटोने ना खूप छान कलर होता. आता यांना तेलामध्ये हा मसाला छान फ्राय करून घेऊया. तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आपण आधीच मसाले तेलामध्ये तळून घेतले होते, त्याच्यामुळे जास्त वेळसुद्धा लागणार नाही. मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आणि राहिलेला जो एक्स्ट्रा मसाला होता तो पण निघून जातो, म्हणजे आपलं अन्न अजिबात वाया जात नाही. आता या पाण्याला ना एखाद दोन मिनटं उकळी आली की त्यामध्ये आपण तळून घेतलेले कारले ना मी असे सोडून दिले होते आणि आता थोडेफार शिजले आहेत कान कारले पण थोडे राहिलेले आहे शिजायचे ना, म्हणून तुम्हाला वाटलंच तर तुम्ही थोडंसं अजून इथं एक्स्ट्रा पाणी टाकलं तरी चालणार आहे, कारण आपल्याला कारला नाही तर पूर्णपणे शिजवायचं होतं. मी थोडं परत वरून पाणी टाकून घेतलेलं होतं आणि या कारल्यांना टाकून वरून चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे. आपल्याला कारले इथं झाकून आणि मधून मधून याला मिक्स करत कारले पूर्णपणे इथं शिजवून घ्यायचे आहे.
अशाचमुळे ना कारले खूप भारी बनतात आणि इथं अजिबात कारले कडू लागत नाही. आता मी यांना झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत ना फोडणी पण तयार झाली होती. त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं होतं. हवं तेवढं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. तांदूळ आणि डाळ ना स्वच्छ धुवून टाकून घेतलेले होते. आणि यांना आहे ना कुकरचं झाकण लावून मी तीन ते चार शिट्टींमध्ये तुम्ही बघू शकता किती मस्त असा हा भात शिजला होता. खूप भारी लागतो, तोंडाला चवच येते. त्यानंतर आहे ना इथं तोपर्यंत आपले कारलेसुद्धा शिजले होते. खूप छान तेल सुटलेलं आहे. मला जास्त पण पातळ रस्सा केला नाही, अशीच खूप छान लागली मला वाटली मला भाजी, म्हणून मी जास्त पाणी न टाकता अशीच ही कारल्याची भाजी सर्व केली होती. आणि तुम्हाला मी खरं सांगते, इतकी भारी बनली होती ना, पण तुम्ही पण माझ्या सांगण्यावरून एकदा अशी भाजी नक्की ट्राय करून बघा. गरम गरम भाकरी असो या चपाती तुम्ही कशाबरोबर सुद्धा सर्व करू शकता. बरोबर कांदा आणि मस्त अशी ही खिचडी सर्व केली होती. भारी जेवण झालं आजचं. चला तर मग तुम्हालाही आजचा व्हिडिओ आवडला असेल ही आशा करते आणि तुम्ही माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करणार. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खाप्या मस्त राहा.